आळंदी येथील कॅम्पमध्ये नगरवरून आलेले होते पेशंट. एकाला थर्ड स्टेज होती, एका फर्स्ट स्टेज होती, परंतु पेन खूप त्यांना होता आणि pain radiate towards knee joint, म्हणजे खाली एक इथपर्यंत सुद्धा तो पेन यायचा. आणि आता आपण तीन दिवस या ठिकाणी थेरपी दिली, कसं वाटलं त्यांना विचारूया. नाव सांगा तुमचं.
सर, माझं नाव राहुल जाधव, अहिल्यानगर गाव आहे.
बर, आणि गाव कोणतं तुमचं? बर बर.
तर आपल्या कॅम्पमध्ये येऊन अं, चांगलं एक तीन दिवसामध्ये एक चाळीस ते पन्नास टक्के रिलीफ मला भेटलेले आहे.
अरे वा,
म्हणजे आहे ते मी रिअल सांगतो.
बिलकुल बिलकुल.
तर अं, त्यामध्ये एक सगळ्यात महत्वाची गोष्ट मला आवडली, कारण मा आठ दिवसापासून गुडघ्यापासून खाली पोटरीपर्यंत अं, आग होत होती आणि त्याबद्दल मी सरांशी बोललो तर ते मला म्हणले रक्तमोक्षण करू.
हा हा आपण जे रक्तमोक्षण केलं, हा
तर ती मी ट्रीटमेंट घेतली. तर ती ट्रीटमेंटमध्ये मला म्हणजे काल ती ट्रीटमेंट घेतली तर आज जवळजवळ एक अठ्ठेचाळीस तास झाले, तर एकदाही माझी आग झालेली नाही. असंच कंटिन्यू पुढे नाही व्हावा आणि हीच मी अपेक्षा करतो.
नाही होणार. मी इतर प्रेक्षकांना पण सांगू शकतो की आयुर्वेदामध्ये पंचकर्म जे सांगितले शोधन चिकित्सा, तर त्यामध्ये रक्त सुद्धा सुश्रुतांनी दोष सांगितलेला आहे.
सरांचे धन्यवाद देतो मी.
तर रक्त दूषित झाल्यामुळे या गोष्टी होत असतात आणि ही रक्तमोक्षण ही पंचकर्मातली खूप महत्वाची शोधन क्रिया आहे आणि आपण इन्स्टंट आराम त्या ठिकाणी त्या पडतो.
हा,
तर आपण म्हणतो आयुर्वेदाने खूप उशिरा, लोकांना अशी गैरसमज आहे की उशिरा, पण ऍक्च्युली तुमच्या समोर उदाहरण आहे की आपण इन्स्टंट त्या ठिकाणी तो पेन कमी होतो आणि तो टिकून सुद्धा राहतो. असं नाही की पेन किलर घेतलं पुन्हा घ्यायचं, असं नाही, पुन्हा सुद्धा तो पेन होत नाही. फक्त रक्ताची दृष्टी तुम्ही होण्याचे हेतू जे असतात, म्हणजे अति मसाल्याचं खाणं, अति उष्ण खाणं, या गोष्टी जर टाळल्या तुम्ही तर निश्चित रक्तदोष होणार नाही आणि हा त्रास तुमचा कायमस्वरूपी निघून जाईल, पुन्हा पुन्हा त्रास होणार नाही. तर अशी जे AVN रुग्ण असतात त्यांना काय सांगाल तुम्ही?
तर AVNच्या रुग्णांना सांगू इच्छितो की ऑपरेशन हा निर्णय घेण्याच्या अगोदर एकदा तरी कॅम्पला व्हिजिट द्यावा सरांच्या.
नाही, आमच्या हॉस्पिटलला gangai hospital, आता कॅम्प आपला इथे होणार नाही, gangai hospital तालुका चिखली जिल्हा.
हा, हॉस्पिटलला. नक्कीच बुलढाणा चिखली या ठिकाणी त्यांचं हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी आवश्यक या भेट द्यायला काहीच हरकत नाहीये. चांगल्या प्रकारे ट्रीटमेंट त्यांचं आणि त्यांचा स्टाफ खूप चांगले येतं. आणि बस, धन्यवाद सर.
तर असे कोणी रुग्ण असतील जे AVN त्रस्त असतील तर जरूर आमच्या gangai hospital chikhali, तालुका तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा इथे अवश्य भेट द्या. आणि सोबत लंबर प्रॉब्लेम असेल, सर्वायकल प्रॉब्लेम असेल, नी जॉईंट असेल आणि ऑपरेशन सांगितलं असेल तर विना ऑपरेशन आपण या सगळ्या याची गोष्टी, जसं मुतखडा असेल, मुळव्याध असेल, फ्रोजन शोल्डर असेल, टेनिस एल्बो असेल, त्या सर्व प्रकारच्या आजार आपण विना ऑपरेशन अतिशय प्रभावी उपचार त्या ठिकाणी करतो. तर गरजू रुग्णांपर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. धन्यवाद. जय आयुर्वेद.